तुम्हाला आज मी हा छान असा सोड्याचा भात करून दाखवणार आहे. तर खायलाही तेवढाच चविष्ट व चमचमीत असा लागतो. तर साधी सोपी पद्धत आहे व बिर्याणीला पर्याय म्हणून हा नक्कीच तुम्ही सोडे भात करून पहा. खूप छान व चविष्ट व टेस्टी असा लागतो. तर चला तर मग साधी सोपी रेसिपी आहे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते मी सोडे घेतलेले आहे, अंदाजे एक अर्धे वाटी सोडे असतील तर ते छान असे आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं किंवा मग अर्धा तास तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे व दोन ते तीन वेळा छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे वास जातो. तर आता इथे भा वाटण करणार आहे. तर थोडंसं खोबरं, कोथिंबीरीच्या दांड्या, आलं व लसूण याचं पाणी ओतून छान अशी एक बारीक पेस्ट करायची व दोन मिरच्या टाकून छान अशी पेस्ट करून घ्यायची. कुकरमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे चांगले फुलले की त्यामध्ये एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तर कांदा छान असा पटकन शिजण्यासाठी व लाल होण्यासाठी ते चवीनुसार मीठ घालायचं व आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून छान असं आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालू. तर हळद, धनेपूड व इथे लाल मिरची पावडर आहे तर ते घेतलेले आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. छान असे आता मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर एक बारीक टोमॅटो आहे तर तोही टाकलेला आहे व त्यानंतर हे भिजवून घेतलेले जे सोडे आहे तर ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे तर ते टाकून तेही या मसाल्याबरोबर छान असे मिक्स करून घ्यायचे. सोड्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे तर तो छान असं स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं मसाला याला लागला मिक्स केलं की त्यानंतर यामध्ये पाणी ओतून कोथिंबीर टाकून छान अशा कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचा. पाणी ओतताना तांदळाच्या वरती थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे छान असा मोकळा सळसळीत व मऊसूत असा आपला भात तयार होतो. तर तयार झाला आपला सोडे भात. खाण्यासाठी खूप टेस्टी व चविष्ट व अगदी झटपट बनणारा हा भात लागतो. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपी व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.